नमस्कार मंडळी, रामबाण उपचारमध्ये मी प्रकाश कचरे तुमचं स्वागत करतोय. आज मी तुम्हाला ही वनस्पती दाखवते, सर्वांच्या परिचयाची आहे, तरी पण काहींना माहीत नसेल तर मी याचं नाव सांगतो. ही आहे पानफुटी. तर तुम्ही याचा आयुर्वेदिक खूप उपयोग आहे. जर तुम्ही बघा हातापायावर किंवा मुकामार लागला पायाला वगैरे कुठं जर सूज आली तर तुम्ही काय करायचं, ह्या पानाला तेल लावायचं असं आणि गरम करायचं चांगलं, आणि गरम करून सूज आलेल्या भागावर चांगलं असं व्यवस्थितरित्या बांधून घ्यायचं. याने तुमची आलेली सूज कमी होण्यास मदत होईल. एवढं मस्त बहुउपयोगी वनस्पती आहे. तर तुम्ही हा प्रयोग करू शकता. जर माझी माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि इतरांनाही शेअर करा. यूट्यूबला गेलात तर प्रकाश कचरे सर्च मारा, तुम्हाला माझी इतरही नवीन नवीन माहिती येऊन जाईल. धन्यवाद.